नमस्कार खवय्ये, Jyoti's Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण गव्हाची खीर सोप्या पद्धतीने आणि पारंपरिक पद्धतीने कशी बनवायची ते बघणार आहोत. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या प्रथा आहेत. आता श्रावण चालू होणार आहे, आपला पहिला सण आहे नागपंचमी. तर नैवेद्यासाठी बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती असतात. पुरणाची दिंड बनवली जातात काही ठिकाणी, काही ठिकाणी पुरणपोळ्या बनवल्या जातात. तर गव्हाची खीर नैवेद्यासाठी आपण कशी बनवायची ते मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर चला बघूया कशी बनवायची ते. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे इथे 1 वाटी मी हे खपली गव्हाचा रवा घेतलेला आहे. खरं तर खपली गव्हाचीच खीर करतात, पण आपल्याला आता जर नसेल भेटत तर आपण साध्या गव्हाची केली तरी चालेल. इथे बाजारामध्ये हा आरामशीर मिळतो आणि हा पॉलिश नाही आहे. तुम्ही जर दलियाचा रवा घेतला गव्हाचा तरी चालेल. तर त्याच प्रकारचा हा खपलीचा आहे, तर तो मी इथे घेतलेला आहे 1 वाटी. आणि आता आपल्याला गॅस चालू करायचा आहे. त्यानंतर 2 चमचे मी इथे तूप टाकणार आहे. आणि इथे मी अर्धा वाटी तांदूळ घेतलेले आहे, धुवून घेतलेले आहे तेही आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे आहे. आपले इथे तूप तापलेलं आहे, त्यामध्ये आपण हा रवा आणि हे जे तांदूळ आहेत ते व्यवस्थितपणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही हा रवा घरीही बनवू शकता. गहू भिजवून त्याच्यापासून रवा बनवला जातो. 2 ते 3 तास ते भिजवून नंतर फडक्यामध्ये बांधून एखाद्या कपड्यामध्ये बांधून त्याला 2-3 तास ठेवावे लागतं आणि नंतर ते मिक्सरला वाटून घेतले थोडे जाडसर तरीही चालतं. पण आता तेवढा वेळ कुणाला नसतो, त्यामुळे आता हे विकतचे जरी आणून केली खीर तरी खूप सुंदर लागते. हे बघा, आपला कसा रवा व्यवस्थित भाजून झालेला आहे. इतपत आपल्याला भाजायचा आहे. आणि आता याच्यामध्ये मी त्याच वाटीने मोजलेलं 2 वाट्या पाणी टाकणार आहे. आपल्याला हा कुकरला प्रेशर कुक करून घ्यायचा आहे रवा.
आणि ह्यामध्ये मी आता 2 लवंगा टाकणार आहेत आणि खूप सुंदर चव लागते. आता याच्या आपण 2 ते 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. हे आपल्या 4 शिट्ट्या झालेल्या आहे. आपण गॅस बंद केलेला आहे. आता आपण याला थंड होऊ देऊया, त्यानंतर याचं झाकण खोलूया. आपला कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे. आपण उघडून बघूया. हे बघा किती छान प्रकारे शिजला आहे. याच्यामध्ये आपल्याला आता बाकीच्या जिन्नस टाकायच्या आहेत. हे बघा या प्रकारे. तर याला पूर्ण आपल्याला घोटून घ्यायचं आहे पळीच्या साहाय्याने किंवा रवीच्या साहाय्याने. तुम्ही असं म्हणजे मॅश करायचं आपल्याला, त्याला व्यवस्थितपणे घोटून घ्यायचं आहे. तर त्यामध्येच आपण बारीक केलेलं गूळ टाकूया, म्हणजे व्यवस्थित घोटलं जाईल आणि गूळ पण त्याच्यामध्ये वितळला जाईल. तुम्ही इथे बारीक पावडरचा पण उपयोग करू शकता. मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. इथे बारीक मार्केटमध्ये जी पावडर मिळते त्याचा पण इथे वापर करू शकता. तर या प्रकारे आपल्याला पूर्ण घोटून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी इथे खसखस भाजून थोडीशी बारीकशी करून घेतलेली आहे लाटण्याच्या साहाय्याने, तर ती आपण इथे टाकणार आहोत. इथे जायफळ घेतलेलं आहे मी, तर तेही आपल्याला इथे किसून टाकायचं आहे. जायफळ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही टाकू शकता. इथे मी आता बेदाणे घेतलेले आहे, काजू आणि बदामचे तुकडे घेतलेले आहे, तर तेही आपण टाकून देऊया. इथे पूर्ण नाही टाकत आहे. आणि पाव चमचा आपण इथे वेलची पावडर टाकणार आहोत. मी हे अर्धी वाटी खोवलेलं नारळ घेतलेलं आहे, तोही आपल्याला टाकायचा आहे.
तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकलं तरीही चालेल, पण नारळ टाकल्यानंतर त्याची चव आणखीनच छान लागते. आता हे व्यवस्थितपणे आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा थोडंसं आपल्याला गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. मी गॅस चालू करते. पुन्हा एकदा आपल्याला एक 5 ते 10 मिनिटासाठी याला गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. आणि यामध्ये मी पुन्हा आता 2 चमचे तूप टाकते आहे. 2 चमचे आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. ते गूळ पण आपला पूर्ण वितळला गेला आहे बघा. आपण गॅस बंद करून देऊया आणि हे आता आपल्याला थंड होऊन द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये दूध टाकायचं आहे. तर हे थोडंसं आपण कोमट झालं की मग त्यानंतर त्यात दूध टाकूया. तर हे व्यवस्थितपणे थंड झालेलं आहे, म्हणजे कोमट आहे. आणि त्यानंतर आपल्याला मी त्याच वाटीच्या मापाने इथे 1.5 वाटी दूध घेतलेलं आहे. गूळ टाकल्यामुळे आपल्याला गरम याच्यामध्ये दूध टाकायचं नाही आहे. इथे 1.5 वाटी मी दूध टाकलेलं आहे. या प्रकारे आपली खीर तयार झालेली आहे. खूप पौष्टिक खीर असते ही, लहान मुलांनाही देऊ शकतात. ह्या वातावरणामध्ये खाल्लेली खूप चांगली असते. आपण ही सर्व करूया. ज्या वेळेस वाढायचं असतं त्यावेळेस आपण यामध्ये गरम गरम दूध टाकायचं आहे आणि खायला घ्यायचे आहे. गव्हाच्या याच्यानुसार पाणी कमी जास्त किंवा दूध कमी जास्त लागू शकतं. बघा, आपली गव्हाची खीर तयार झालेली आहे. तिला आपण सर्व करूया.